आता अशा चुकीच्या पद्धतीने म्हणजे कार्यकर्त्याची चूक नसताना पण त्यांच्यावर केस केली जाते. कारण कायदा सांगतो, जो तक्रार देतो त्याचं खरं का खोटं हे तिथं नाही ठरत, ते ठरतं कोर्टात. तरी पण काय होतं की हे होतं असं की कार्यकर्ता प्रामाणिकपणे काम करत असतो, एक होश असतो अंगामध्ये, काहीतरी करायची इच्छा असते, आपण मंडळातून नवीन नवीन कार्यकर्ते तयार होतात, जोश असतो, पण त्यात थोडंसं असं कायद्याची माहिती नसल्यामुळं ते अडकले जातात आणि पुढं जाऊन त्यांना त्रास होतो, केस होती, जेल जावं लागतं. त्यातून पुढं जे कोर्टाच्या फेऱ्या चालू होतात तर त्यातून तो पुढं त्यांना त्रास होतो, सलग 6-7 वर्ष चालू राहतो, त्यानंतर निकाल लागतो, याचे परिणाम त्यांना भोगावे लागतात कार्यकर्त्याला विनाकारणचे. मी नवीन पिढीला असं सांगेल की आता वर्गणी मागताना की त्यांनी थोडी आपण पण एक सौजन्याने वागावं आणि वर्गणीदारांना आपल्याकडनं काही त्रास होता कामा नये. वर्गणीदार 100मध्ये एखाद दोन तसा निघतोच की जो ह्या गोष्टींना मानत नाही आणि तो वर्गणी द्यायला नकार देत असतो. आता आपला एरिया छोटा झाल्या कारणाने आपण त्यांच्याशी थोडं सौजन्य वागून चांगलं बोलून त्यांना आपल्यासारखं करून वर्गणी घ्यावी.